नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vinssgrace YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण बघतोय 1857 शॉर्टमध्ये रिव्हिजन जे आहे, उठावाचे केंद्र, नेतृत्व आणि बंड मोडणारे इंग्रज अधिकारी. यामध्ये पहिल्यांदा जो उठाव झालेला होता तो दिल्लीमध्ये झालेला होता. बहादूरशाह जफर जे आहेत त्यांनी नेतृत्व केलेलं होतं. बहादूरशाह जफर जे आहेत ते दिल्लीचे बादशाह होते आणि त्यांनी नेतृत्व केलेलं होतं. यामध्ये त्यांचा सेनापती बख्त खान जे आहेत यांनी मदत केलेली होती आणि बंड मोडणारे जे आहेत इंग्रज अधिकारी ते आहेत जॉन निकल्सन. 1857च्या वेळी इंग्लंडचे पंतप्रधान जे आहेत विस्काउंट पामर स्टोन हे होते. 1857च्या वेळी ब्रिटिश सरकारचे भारतासाठीचे जे व्हाईसरॉय होते ते व्हाईसरॉय लॉर्ड कॅनिंग होते. उठाव झालेला दुसरा ठिकाण जो आहे तो आहे कानपूर उठाव. नेतृत्व केलेलं होतं नानासाहेब पेशवे, त्यांचे सेनापती होते तात्या टोपे, सल्लागार होते अझीमुल्ला खान. नेतृत्व यावरील तिन्ही व्यक्तींनी केलेले होते. नानासाहेब पेशवे यांनी मेजर जनरल हॅवलॉक यांच्या सैन्याला पराभूत केलेले होते. हा उठाव मोडून काढणारे जे इंग्रज अधिकारी होते सर कोलिन कॅम्बेल हे इंग्रज अधिकारी होते. त्यानंतर तिसरा जो आहे तो लखनौ उठाव. लखनौ उठाव जो आहे तो बेगम हजरत महल अवध संस्थान जे आहे तिथल्या होत्या आणि यांनी उठाव केलेला होता. त्यांचा जो छोटा मुलगा होता बिर्जिस कादर, मुलगा बिर्जिस कादर यास नवाब घोषित करून त्या या उठावामध्ये सामील झालेल्या होत्या. बंड मोडणारे इंग्रज अधिकारी आहेत सर कोलिन कॅम्बेल आणि बंडामध्ये मदत करणारे जे आहेत ते गोरखा सैनिक आहेत. हे इंग्रजांच्या बाजूनी होते, आपल्या भारतीयांच्या बाजूनी ते नव्हते. त्यानंतरचा उठाव आहे झाशीचा जो उठाव आहे तो राणी लक्ष्मीबाई मणिकर्णिका नेवाळकर हे पूर्ण नाव आहे त्यांचं. बंड मोडणारे जे आहे ते सर ह्यू रोज आहेत. बंडामध्ये मदत करणारे जे आहे भारतीयांच्या विरुद्ध जे थांबलेले होते शिंदे, ग्वाल्हेरचे जे आहेत सिंधिया किंवा शिंदे असं पुस्तकांमध्ये तुम्हाला आढळेल. त्यासोबतच जर फॅमिली लाईन आपण बघितली तर राणी लक्ष्मीबाई जे आहेत त्यांचे जे वडील आहेत त्यांचं नाव होतं मोरोपंत तांबे आणि त्यांच्या आईचं नाव होतं भागीरथीबाई तांबे. त्यांच्या सावत्राई होत्या यमुनाबाई तांबे. राणी लक्ष्मीबाई जे आहे, राणी लक्ष्मीबाई यांचा विवाह श्रीमंत गंगाधरराव नेवाळकर यांच्याशी झालेला होता. राणी लक्ष्मीबाईंचा जन्म जो आहे तो काशी UPमध्ये झालेला होता 19 नोव्हेंबर 1835 रोजी. दोन अपत्य होती, दामोदरराव नेवाळकर आणि आनंदराव नेवाळकर. तर आनंदराव नेवाळकर जे आहेत ते दत्तक पुत्र आहेत. चला पुढचा उठाव जो आहे तो बघूयात.
पुढचा उठाव आहे अलाहाबाद. नेतृत्व केलेलं आहे लियाकत अली. बंड मोडणारे आहेत इंग्रज अधिकारी जनरल नील. जगदीशपूर अर्हा बिहार उठाव. जगदीशपूर इथे झालेला जो उठाव आहे तो नेतृत्व केलेला आहे कुंवरसिंह आणि अमरसिंह. बंड मोडणारे इंग्रज अधिकारी आहेत विल्यम टेलर आणि विन्सेंट आयर. बरेलीचा उठाव. बरेलीचा जो उठाव आहे नेतृत्व केलेलं आहे खान बहादूर खां आणि मौलवी अहमदुल्ला शहा फैजापूर येथील. बंड मोडणारे इंग्रज अधिकारी आहेत कर्नल मिल आणि जनरल रेनेडी. बंडामध्ये मदत करणारा जो भारतीय व्यक्ती आहे तो आहे जगन्नाथ सिंग. मध्य भारताचा विचार केला आपण तर मध्य भारतामध्ये उठाव जो आहे तो नेतृत्व केलेला होता उठावाचा तो तात्या टोपे यांनी. बंड मोडणारा इंग्रज अधिकारी सर ह्यू रोज, बंड मोडण्यास मदत करणारा मानसिंग. कुंवरसिंह जे आहे, कुंवरसिंह उठावातील सर्वात वयस्कर व्यक्ती होते. आपल्याला विचारले जाऊ शकतात की 1857च्या उठावामध्ये सर्वात वयस्कर व्यक्ती कोण होते, तर कुंवरसिंह होते. त्यासोबतच शीख गुरखा भोसले जे आहे नागपूरचे आहेत, शिंदे होळकर यांनी 1857च्या उठावात भाग घेतला नाही. मंगल पांडे जे आहेत, मंगल पांडे 29 मार्च 1857 बराकपूर छावणीमध्ये 34वी नेटिव्ह इन्फंट्री यांनी एनफिल्ड रॉयलच्या नवीन बंदुकीची काडतुसे गोळ्या वापरण्यास नकार दिलेला होता. त्यामुळे उठावाची पहिली ठिणगी पडलेली होती. जुनी बंदूक जी होती ती ब्राऊन बेस गन या नावाची होती. मंगल पांडे यांना फाशी देण्यात आलेली होती 8 एप्रिल 1857. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण थांबूयात, भेटूयात पुढे. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट्स करा. तोपर्यंत भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.